नमस्कार, आज आपण पाहणार आहोत महिलांमध्ये सामान्य असलेली पाठीच्या दुखण्याची समस्या आणि त्यासाठी तीन सोपे प्रभावी योगासने. पहिले योगासन आहे मार्जरी आसन. या या आसनात आपण पाठ व पोट हलवतो, ज्यामुळे मणक्याची हालचाल सुरळीत होते. यासाठी सगळ्यात पहिले टेबलटॉप पोझिशनमध्ये या. मग श्वास घेताना पाठ खाली व छाती वर करा आणि श्वास सोडताना पाठ वर आणि मान खाली करा. हे आसन तुम्ही पाच ते दहा वेळा करू शकता. दुसरे आसन आहे भुजंगासन. यामध्ये सगळ्यात पहिले पोटावर झोपा, हात खांद्याच्या जवळ ठेवा आणि हळूवर हळूवार छाती व छाती वर उचला. या आसनामुळे पाठ मजबूत होते आणि मणक्याला योग्य सपोर्ट मिळतो. जेव्हा तुम्ही वर जाणार, छाती उचल उचलणार आहात त्यावेळी त्यावेळेस तुम्हाला श्वास आत घ्यायचा आहे आणि वर गेल्यावर वर जाताना हळूहळू श्वास बाहेर सोडायचा आहे. ही पोझिशन पाच ते दहा सेकंद होल्ड करून ठेवायची आणि पुन्हा हळूच खाली यायचं. आपले तिसरे आसन आहे अर्ध मत्स्येंद्रासन. एका पायावर दुसरा पाय ठेवा, पाठ ताठ ठेवा आणि हात गुंडाळून शरीर मागे वळवा. या आसनामुळे पाठीला मोकळेपणा मिळतो आणि ताण कमी होतो. दोन्ही बाजूने आपल्याला हे आसन करून बघायचे आहे. मला तुम्हाला एक मेसेज द्यायला आवडेल. शरीराच्या वेदना थांबवण्यासाठी मनही शांत असायला हवं. योग हे शरीर आणि आत्मा यांचं संतुलन आहे. रोज ही तीन आसने फक्त दहा मिनिटं करा आणि फरक अनुभवा. हा व्हिडिओ जर उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आभार.